नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजकालच्या व्यस्त जीवनशैलीमुळे स्वतःकडे लक्ष देता येत नाही, ज्यामुळे केस वाढतात आणि तुमचा लुक चांगला दिसत नाही. चांगलं दिसण्यासाठी अनेक पुरुष दाढी आणि केस कापण्यासाठी रविवारचा दिवस निवडतात. परंतु तुम्हाला माहीत आहे का, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक आठवड्यातील काही दिवस केस आणि दाढी कापण्यासाठी हे शुभ मानले जातात. तर आठवड्यामध्ये कधी केस कापले पाहिजेत हे तुमची जन्मतिथी, राशी, नक्षत्र आणि सामाजिक स्थितीवरती आधारित आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये धार्मिक मान्यतेला देखील अत्यंत महत्त्व आहे. तर मग चला जाणून घेऊयात की आठवड्यातील कोणत्या दिवशी केस कापले पाहिजेत आणि दाढी करायला हवी. केस कापण्यासाठी आणि दाढी करण्यासाठी विविध समुदायाचे विशेष दिवस आणि मुहूर्त सांगितले जातात. तुमच्या केसांचं नातं हे तुमच्या आयुष्याशी आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक घटना तुमच्या कुंडलीतील ग्रहांशी संबंधित असते. धार्मिक मान्यतेनुसार सोमवारचा दिवस हा चंद्राशी संबंधित असतो, ज्यामुळे या दिवशी दाढी करणं अशुभ मानलं जातं. हिंदू धर्मानुसार सोमवारी केस कापल्याने तुमच्या आरोग्यावरती गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. त्यासोबत सोमवारी केस कापल्याने तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण भासू शकते. मंगळवारच्या दिवशी केस कापल्याने आणि दाढी केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये चुकीच्या घटना घडू शकतात. मंगळवारी केस कापल्यामुळे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी वेळेवरती होणार नाहीत. त्यासोबतच रक्तासंबंधित आजार होण्याची देखील शक्यता वाढते. बुधवारच्या दिवशी केस कापल्यानं तुमच्या आयुष्यासाठी अत्यंत ते फायदेशीर ठरू शकतं. बुधवारच्या दिवशी दाढी केल्यामुळे आणि केस कापल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हिंदू धर्मामध्ये गुरुवारच्या दिवशी केस कापल्यानं तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यासोबत या दिवशी काही विशेष पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गुरुवारी केस कापल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होण्यास मदत होते. शुक्रवारी केस आणि दाढी केल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते. शुक्रवारी केस कापल्याने तुमच्या नोकरीमध्ये प्रगती होण्यास देखील मोठी मदत होते. त्यासोबत तुम्हाला आर्थिक लाभ देखील होतो. शनिवारच्या दिवशी दाढी आणि केस कापल्यामुळे तुमची सामाजिक आणि आर्थिक उन्नती होण्यास मदत होते. शनिवारी दाढी केल्यामुळे तुमच्यावरती शनिदेवाची कृपादृष्टी राहते आणि तुमच्याकडे पैसाच पैसा येतो. अनेकांना रविवारच्या दिवशी केस कापण्याची सवय असते. त्याचं मुख्य कारण म्हणजे या दिवशी अनेकांना सुट्टी असते. परंतु शास्त्रानुसार रविवारच्या दिवशी केस कापणं हे अशुभ मानलं जातं. रविवारच्या दिवशी केस कापल्यानं तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि तुमची आर्थिक परिस्थिती खराब होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये काही अडथळे देखील निर्माण होऊ शकतात.
तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं आठवड्यातील कोणत्या दिवशी केस कापणं टाळावं किंवा केस कापावेत या संदर्भातील माहिती आम्ही देण्याचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.